नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar हे यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी गुन्ह्याच्या तक्रारीकरता एकोणीसशे पंचेचाळीस म्हणजे एक नऊ चार पाच काय आहे हा टोल फ्री क्रमांक घोषित केला आहे. राज्यातील सायबर गुन्ह्याच्या वाढत्या प्रभावामुळे प्रमाणामुळे सरकारने सायबर कॉर्पोरेशन स्थापन करावे करण्याचे ठरवले. दे हे देशातील सर्वोत्कृष्ट प्लॅटफॉर्म असेल. नवी मुंबई येथे भारतातील सर्वात आधुनिक सायबर सुरक्षा केंद्र उभारण्यात येत असून सर्व बँका, सोशल मीडिया प्लॅटफॉर्म या यंत्रणेमध्ये जोडलेले गेले आहेत. सायबर गुन्ह्याच्या नियंत्रण कक्षा नियंत्रण कक्षा राज्यात एक्कावन्न प्रयोग एक्कावन्न म्हणजे फिफ्टी वन प्रयोगशाळा स्थापन करण्यात आल्या आहेत. सायबर गुन्ह्याचे नवी मुंबई येथे उभारण्यात आलेले मुख्यालय देशपातळीवरती सर्वात आधुनिक यंत्रणा. सायबर गुन्हा काय आहे, याच्याबद्दल काय आहे मित्रांनो, याच्याबद्दल भरपूरसे काय गोष्टी आहेत. म्हणजे आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये सायबर क्राईम जे होतं त्याच्याकरता आपल्याला काय करायचं आहे, एकोणीसशे पंचेचाळीस म्हणजे पहिला एकशे दे भारत देशामधला एकशे तीस हा क्रमांक होता पहिला, आणि दहा पंचेचाळीस हा क्रमांकसुद्धा होता, टोल फ्री क्रमांक होता. आणि याच्यावरती आपल्याला जर काही एखादी घटना घडली असेल किंवा आता व्हॉट्सअपवरती तुम्ही पाहत असाल मित्रांनो, कोणीही उचल मेसेज की टाक, उचल मेसेज की टाक, काय त्या मेसेजचं बघायचं नाही, काय नाही काय नाही. आणि गुन्हेगारी प्रमाण पण वाढलं होतं, कोणी असं व्हिडिओ बनवून पाठवतं किंवा काय. आता असं फार क्वचित पाहायला मिळणार, कारण फार स्ट्रिक्टली झाले शासन. आणि याच्यामध्ये जर आपण असं काय चुकीचे व्हिडिओ, चुकीची माहिती जर प्रसारित करत असाल, ज्या ज्या ठिकाणी प्रसारित केलं असेल त्या त्या ठिकाणी त्या सर्वांना त्यांचं सर्व नोंदणी त्याची जी आहे ते शासनाकडे जाणार आहे. आणि मुख्यमंत्री महोदयांनी आपले देवेंद्र फडणवीस साहेबांनी अतिशय सुंदर असं याच्यावरती काम केलेलं आहे. आणि हे नक्कीच येत्या काळामध्ये सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म त्याच्यामध्ये असतील. तुम्ही कुठेही जा, काहीही करा, शासनाच्या नजरेतून आता वाचणार नाही आहेत. आणि ए आय तंत्रज्ञान ॲक्टिव्हिटी केलेले आहे, तर ए आय तंत्रज्ञान तर तुमचं असं पटकन पकडतं मित्रांनो. त्यामुळे इथून पुढे आपण एखादी गोष्ट फॉरवर्ड करताना थोडं काळजीपूर्वक करा मित्रांनो, कारण फॉरवर्ड करायच्या आधी थोडा विचार करायचा की पोस्ट काय आहे, लिंक कोणती आपण फॉरवर्ड करत असतो आपल्याला माहिती नसते आणि सगळ्या काही गोष्टी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.